नमस्कार, आपण पाहत आहोत Dhadas Maharashtra News. Jamner तालुक्यातील भादक गाव व एम I D C परिसरातील रस्त्यावर डोंगराळ भागातून दिवसा अवैध पद्धतीने गौण खनिजची चोरी सुरू आहे. गेल्या अनेक दिवसापासून पोकलँड आणि डंपरच्या सहाय्याने उत्खनन सुरू आहे. या संदर्भात मंडळ अधिकारी व तसेच जामनेर तहसीलदार यांना माहिती कळविण्यात आली होती, परंतु पाच दिवस उलटून देखील प्रशासनाकडून कोणतीही कारवाई करण्यात आली नाही. सोबतच संबंधित उत्खनन करणाऱ्या व्यक्तींकडे रीतसर परवानगी आणि सर्व पावत्या असल्याची माहिती प्रशासनाच्या अधिकाऱ्याकडून देण्यात आली होती. मात्र यांची पडताळणी केल्यानंतर उत्खनन करणाऱ्या व्यक्तींकडे कोणतीही परवानगी नसल्याची बाब उघड झाली आहे. या संदर्भात प्रशासन किंवा मंडळ अधिकारी यांनी कारवाईचे आश्वासन देईल देखील अद्यापपर्यंत अद्यापपर्यंत कोणतीही कारवाई केली नाही. तसेच कारवाईबाबत मंडळ अधिकाऱ्यांना वारंवार विचारणा करून देखील माहिती देण्यात टाळाटाळ केली जात आहे. पहा याबाबतचा सविस्तर वृत्तांत.